नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे पोह्यांचे मोदक करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, पौष्टिक होतात. यामध्ये साखरेचा अजिबातही वापर कुठेही केलेला नाहीये. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि झटपट बनवून तयार होणारे हे असे सुंदर मोदक आहेत. गणपती बाप्पांना सुद्धा नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलं. तूप छान मेल्ट होऊन द्यायचं. आता एक वाटी यामध्ये कांद्या पोह्याचे जे पोहे असतात तेच पोहे मी यामध्ये घालतीये आणि मंद आचेवरती छान हे पोहे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचेत, म्हणजे क्रिस्पी झाले पाहिजेत. जर हे तुम्ही बोटानी तोडायला गेलात तर हे बघा छान असे व्यवस्थित हे पोहे क्रश होतात. हे बघा अशा पद्धतीने हे भाजले गेले पाहिजेत. तर आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हे पोहे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच सेम कढईमध्ये परत एक चमचाभर साजूक तूप घालायचं, एक छोटा चमचा, खूपही मोठा नाही. त्यानंतर इथे काही काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत, तर हे घालून घेऊयात आपण. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. आणि मंद आचेवरती छान हे खरपूस असे भाजून घ्यायचे, जोपर्यंत ह्याच्यावरती थोडेसे डाग पडत नाहीत तोपर्यंत. करपवायचे नाहीयेत, फक्त थोडासा रंग ह्यांचा बदलला पाहिजे इतपतच भाजून घ्यायचे. मस्त बघू शकाल छान भाजून झाले. त्याच प्लेटमध्ये हा सुकामेवा काढून घेतला. आता त्याच कढईमध्ये परत एक चमचाभर साजूक तूप घातलं आणि यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव घातला. आता हा मंद आचेवरती भाजून घ्यायचा. चव भाज भाजत असतानाच यामध्ये अर्धा चमचा आपल्याला खसखस घालायची. मिक्स करून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटं छान भाजून घेऊयात. आता मस्त असा हा ओल्या नारळाचा चवसुद्धा भाजून झाला, त्याच प्लेटमध्ये काढून घेतला. आता हे सर्व जिन्नस इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला काढून घ्यायचेत. हे बघा अतिशय सुंदर होतात हे मोदक. एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. त्यानंतर थ्री फोर्थ वाटी इथे आपल्याला पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन वेलची आपल्याला सोलून यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचाभर साधारण जायफळ किसून यामध्ये घालायचं, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. झाकण लावायचं आणि पल्स मोडवरती व्यवस्थित तीन ते चार पल्समध्ये फिरवून घ्यायचं. तर बघू शकाल छान असं हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि किती सुंदर हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हाताने दाबायला गेलं तर इझिली ह्याचा लाडू वळला जातो, इतपत हे मिश्रण छान असं बनवून तयार झालं. एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता इथे माझ्याकडे मोदकाचा जो साचा असतो तो आहे, हा ओपन करायचा, यावरती थोडंसं तूप ग्रीस करून घ्यायचं.
बंद करायचा आणि ह्यातला एक मोठा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. तर बघू शकाल इझिली ह्याचा लाडू वळला जातो. अजिबातही तूप घालण्याची, दूध घालण्याची आवश्यकता तुम्हाला इथे पडणार नाही. आता हा मस्त मोदकाच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा, छान असा दाबून दाबून भरून घ्यायचं. बघू शकाल मस्त. आणि हा आता ओपन करून बघूयात आपण. वा मस्त, बघू शकाल इथे तुम्ही छान असा आपला पोह्यांचा हा मोदक इथे बनवून तयार झालेला आहे. पौष्टिक देखील आहे, अतिशय सुंदर होतो चवीला, मस्त आकार आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व मोदक आपल्याला इथे बनवून तयार करायचे आहेत. यातला एक मोदक अजून एक तुम्हाला मी बनवून दाखवते. हे बघा, गोळा करायचा आणि मोदकाच्या साच्यामध्ये असा घालून घ्यायचा मस्त. आणि हा आपला दुसरा मोदक देखील इथे बनवून तयार झालेला आहे. काय सुंदर सुबक छान दिसतायत हे मोदक, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी हे मोदक तुम्ही करून बघा, नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. लहान मुलांना सुद्धा अगदीच देऊ शकता. यामध्ये साखर नाहीये, गूळ घातलेला आहे म्हणून पौष्टिक देखील आहेत. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.